जे कळश म्हणतात ना, कळश कॉन्सेप्टमध्ये याचे ठेवण्यात आलेले आहे. म्हणजे की एकदम शुभ प्रसंगी ही वस्तू वापरण्यासाठी खूप छान असते. आणि मार्जिन वाईज जर आपण गोष्ट करूया तर मार्जिनही यामध्ये खूप चांगली तुम्हाला मिळेल. ऑरेंज कलर जो आहे ना खूपच ब्युटिफुल असतो, म्हणजे एकदम शोभून अंगावर दिसत असतो आणि कस्टमर ह्या कलरची डिमांड मेन म्हणजे करत असतात. तो इथे प्लस पॉईंट आहे की तुम्ही हा कलर तुमच्याजवळ ठेवू शकतात. तुम्ही जर घरून बिझनेस स्टार्ट करत आहे तर अशा काही सिल्कचे प्रोडक्ट तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकतात. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आमच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बनाना सिल्क. हो, बनाना सिल्कचा जो कपडा असतो त्या कपड्यावर ती साडी जी असते ती साडी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर डायरेक्ट आपण सुरू करूया आपल्या जे सॅम्पल आहे त्याच्याकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी इथे तुम्हाला दाखवत आहे खूप ब्युटिफुल येलो कलरच्या बेसवर आहे. हे पहा, एकदम I catching वस्तू आहे. ग्लिटर जरी ज्याला म्हणतात ना, त्या ग्लिटर जरीचं यावर काम करण्यात आलेलं आहे. हे पहा, हा याचा पदरचा भाग तुम्हाला इथे मिळतोय. आणि जर आपण याच्या कॉन्ट्रास्ट कलरचे बा गोष्ट करूया तर रेड आणि येलोचा जो कॉम्बिनेशन यामध्ये क्रिएट करण्यात आलेला आहे ना तो खूप ब्युटिफुल आहे. एकदम हा सॉफ्ट सिल्क असतो, मतलब एकदम लाईट अँड वेट असतो, म्हणजे वजनमध्ये एकदम हलका असतो, काही हॅवी साडी नसते. प्लीट्स पडताना एकदम अशी फुगा होत नाही ह्या साडीचा, तो एकदम प्लस पॉईंट असतो. तर ही जी साडी पर्टिक्युलर गोष्ट करूया, रेड कलरवर जो ग्लिटर जरीचं इथे कॉम्बिनेशन करण्यात आलेला आहे ना तो याचा खूप लुक ब्युटिफुल बनवत असतो. आणि जर आपण याच्या बॉडीची गोष्ट करूया, इनसाइड बॉडीची गोष्ट करूया तर जाल कॉन्सेप्ट ज्याला म्हणतात, जाल पॅटर्न ज्याला म्हणतात, त्या जाल पॅटर्नमध्ये ग्लिटर जरीचं यावर काम करण्यात आलेलं आहे, जो ब्युटिफुल एकदम लुक याचा बनवत असतो. आणि जर आपण याची बॉर्डर इथे पाहूया तर त्याची बॉर्डर तुम्ही इथे पाहत आहेत, खूप ब्युटिफुल बॉर्डरवरही इथे फ्लावर पॅटर्न देण्यात आलेला आहे. आणि एकदम सिम्पल सोबरचा याचा जो लुक येत असतो ना, पण एकदम एलिगंटवाला लुक याला मिळतोय तुम्हाला. तर मित्रांनो, चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट साडीकडे. त्याआधी मी तुम्हाला याचा कॅटलॉग दाखवत दाखवणार आहे. जर आपण याच्या कलर चार्टची इथे गोष्ट करूया तर तुम्ही याचा कलर चार्ट इथे पहा, एकदम ब्युटिफुलचा कलर चार्ट तुम्हाला इथे मिळतोय. याच्या कॅटलॉगमध्ये कलर्सची गोष्ट करूया तर जर पाचच्या तुम्हाला इथे कलर सेट मिळत असेल तर पाचच्या पाच कलर तुम्हाला इथे डिफरंट मिळतील आणि सगळे I catching colour मिळतील, कारण की आम्ही ॲज अ होलसेलर ह्या वस्तू सेल करत असतो. तर तुम्हाला होलसेलच्या हिशोबाने सगळ्या व्हेरायटी आम्ही इथे मेंटेन करून ठेवलेल्या आहेत. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे. तर नेक्स्ट सॅम्पल जे इथे मी दाखवत आहे, कलर याचा एकदम ब्युटिफुल आहे, म्हणजे अंगावर घातल्यानंतर एक नंबर दिसतो, एकदम ब्युटिफुल याचा कलर तुम्हाला इथे मिळ मिळत असतो. तर मित्रांनो, तुम्ही जर इथे पाहत आहेत तर हा म्हणजे याचा पदरचा भाग तुम्हाला इथे मी दाखवत आहे. हा पहा, हा याचा पदरचा भाग आहे. रिच पल्लू तुम्हाला इथे मिळत आहे. पल्लूमध्ये जे इथे तुम्हाला चेक्स पॅटर्नमध्ये इथे दिसत आहे ना, एकदम ब्युटिफुल याचा लुक तुम्हाला मिळतोय. आणि जर आपण याची बॉडीची गोष्ट करूया इथे, तर तुम्ही याची बॉडी इथे पाहत आहेत, एकदम विविंगचं काम यामध्ये करण्यात आलेलं आहे. हाफ जी बॉडी आहे जाल कॉन्सेप्टमध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि याची जी बाकीची बॉर्डर आहे ती त्या-, त्यामध्ये एकदम सिंपल बुट्टा कॉन्सेप्ट ठेवण्यात आलेला आहे, म्हणजे की एकदम एलिगंटवाला या वस्तूचा लुक येत असतो. आणि बॉर्डर, बॉर्डर जर तुम्ही इथे पाहाल तर काही चेक्स पॅटर्नमध्ये याची बॉर्डर इथे ठेवण्यात आलेली आहे. आणि ओव्हरऑल साडी जी आहे ना, खूपच ब्युटिफुल साडी आहे. म्हणजे की मार्जिन वाईज आपण जर गोष्ट करूया तर तुम्ही या साडीमध्ये एकदम चांगल्या हिशोबाने तुमची मार्जिन ॲड करू शकतात, कारण की कस्टमर सेल आउट करण्यासाठी I catching वस्तू खूप जरुरी असते. म्हणजे की जी वस्तू दिसण्यात चांगली असते ना, खूप सगळे कस्टमर असे असतात जी क्वालिटी पाहत असतात आणि खूप सगळे कस्टमर असे असतात जे त्याचा लुक पाहत असतात की ही वस्तू चांगली दिसत आहे की नाही. पण आमच्याकडे तुम्हाला अशा प्रकारच्या वस्तू मिळतील ज्या ब्युटिफुलही असतील आणि क्वालिटी वाईज ही एक नंबर असतील. तर मी याची कॅटलॉगची जर मी तुम्हाला इथे गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहत आहेत, पहा एकदम ब्युटिफुल रेड कलर आहे, हा डार्क ब्लू कलर आहे, पिंक कलर आहे, ग्रीन आहे, खूपच छान कलर आहे. जर पाच ज्या तुम्हाला इथे कलर चार्ट मिळतोय तर पाचचे पाच कलर तुम्हाला इथे वेगळे मिळत आहेत आणि पाचचे पाच कलरवरची जी डिझाईन आहे जाल कॉन्सेप्टची त्यामध्येही तुम्हाला इथे डिफरंट मिळेल. तर चला मित्रांनो, जाऊया आपल्या नेक्स्ट साडीकडे. ही पहा, हा पण एकदम ब्युटिफुल कॉन्सेप्टमध्ये ही वस्तू तुम्हाला इथे देण्यात आली आहे. याच्या जर आपण पल्लूची इथे गोष्ट करूया तर तुम्ही याचा पल्लूही इथे पाहत आहेत, एकदम रिच आहे, एकदम ट्रेडिशनल लुक यामध्ये देण्यात आलेला आहे आणि पल्लूमध्ये थ्रेडचं काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे की हा ऑरेंज धागा तुम्ही इथे पाहत आहेत, हा डार्क रेड कलरचा जो, अ, इथे कॉम्बिनेशन केला आहे, थ्रेडचं काम केलेलं आहे आणि विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे की लुक वाईज एकदम ब्युटिफुल वस्तू आहे. आणि जर तुम्ही इथे पाहाल तर इथे जे काम आहे म्हणजे की जर तुम्ही याची बॉर्डर पाहाल तर जे कळश म्हणतात ना, कळश कॉन्सेप्टमध्ये याचे ठेवण्यात आलेले आहे. म्हणजे की एकदम, अ, शुभ प्रसंगी ही वस्तू वापरण्यासाठी खूप छान असते. आणि मार्जिन वाईज जर आपण गोष्ट करूया तर मार्जिन ही यामध्ये खूप चांगली तुम्हाला मिळेल. आणि जर मी याची बॉडीची गोष्ट करूया तर प्युअर विविंग आणि थ्रेडचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. आणि ओव्हरऑल बॉर्डर जर तुम्ही इथे पाहाल तर ओव्हरऑल बॉर्डरमध्येही तुम्हाला यामध्ये कळश पॅटर्न ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर जी नेक्स्ट जी पॅटर्नची आपण इथे गोष्ट करूया, हे पहा, एकदम ब्युटिफुल ग्रे कलरचा कॉम्बिनेशन इथे, ग्रे आणि पिंक कलरचा कॉम्बिनेशन इथे ठेवण्यात आलेला आहे. हे पहा, याची बॉर्डर, याचा जो पल्लू आहे ना, तीन भागामध्ये याची पल्लूचा काम करण्यात आलेला आहे. फर्स्ट ही बॉर्डर तुम्ही इथे पाहाल, बॉर्डर टाईपमध्ये जाल कॉन्सेप्ट इथे करण्यात आलेला आहे आणि ओव्हरऑल जी याची सेंटर ऑफ पल्लू आहे त्याच्यामध्ये एकदम बारीक असं काम करण्यात आलेलं आहे आणि परत याची थर्ड बॉर्डर टाईपमध्ये जालचं काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे पूर्ण असा बॉक्स पॅटर्न याचा रेडी होत असतो. आणि याच्या कॉन्ट्रास्ट कलरची गोष्ट करूया तर पिंक कलरसोबत इथे कॉन्ट्रास्ट केलेला आहे हा ग्रे कलर. एकदम ब्युटिफुल कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशनही तुम्हाला आमच्या इथे बेस्ट मिळेल की दरेक प्रकारच्या कस्टमर्सला या वस्तू पटतील. तर मित्रांनो, याच्या मी इथे कॅटलॉगची गोष्ट करू तर ही साडी जी मी तुम्हाला इथे दाखवत आहे लाईव्ह आणि याच्या कॅटलॉगची गोष्ट करूया तर हा पहा, सगळे कलर्स एकदम ब्युटिफुल तुम्हाला इथे मिळतील, सगळे पॅटर्न्सही तुम्हाला इथे ब्युटिफुल मिळतील. रिच पल्लूसोबत छान असं कॉन्ट्रास्ट कलरमध्ये रेडी करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतरची जी मी तुम्हाला इथे दाखवत आहे हे पहा, हा पण एकदम ब्युटिफुल आहे. बनाना सिल्क जो आहे ना खूप सॉफ्ट फॅब्रिक असतो, म्हणजे सिल्कच्या कॅटेगरीमध्ये खूप सॉफ्ट सिल्क असतो. आणि त्याच्यावर तुम्हाला आज मी या डिझाईन दाखवत आहे ज्या खूपच ब्युटिफुल आहे. पर्टिक्युलर या प्रोडक्टची जर मी इथे गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहत आहेत यामध्येही एकदम ब्युटिफुल आहे. इथे कमळ पॅटर्नमध्ये इथे ठेवण्यात आलेला आहे, कमळ आणि जाल हे दोन मिक्स पॅटर्नमध्ये याचा जो विविंगचं काम आहे ते इथे करण्यात आलेलं आहे. आणि बॉर्डर जर पाहाल तर नारळी बॉर्डर इथे ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे की या डिझाईनचं नाव असं नारळी डिझाईन, कमळची डिझाईन यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि कॉन्ट्रास्ट कलर याच्या बॉडीमध्ये रेड कलर देण्यात आलेला आहे. हा पहा, रेड कलरचा कॉन्ट्रास्ट कलर देण्यात आलेला आहे. त्यामध्येही छान अशी बुट्टी कॉन्सेप्ट करण्यात आलेली आहे आणि एकदम सॉफ्ट मऊ असा कपडा आहे. जर पा तुम्हाला मी इथे दाखवू तर एकदम पहा किती छान असा याचा इथे लुक येतोय. हे पहा, एकदम असं वाटतं ना की एकदम अट्रॅक्टिव्ह वस्तू आहे. आणि जर मी याची बॉर्डरची इथे गोष्ट करू तर तुम्ही याची बॉर्डर इथे पहा, बॉर्डर ही एकदम नारळी कॉन्सेप्ट ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये अजून एक लेअर आहे जी बुट्टा कॉन्सेप्ट ठेवण्यात आलेला आहे आणि अजून एक नारळी बॉर्डर आहे. म्हणजे की design wise, look wise, quality wise A one वस्तू तुम्हाला इथे मिळते. आणि याच्या कॅटलॉगची जर मी इथे गोष्ट करू तर हा पहा, एकदम ब्युटिफुल कॅटलॉग इथे मिळतोय. जर तुम्हाला आठचा सेट इथे मिळतोय तर आठचे आठ कलर तुम्हाला इथे वेगळे मिळतील, आठचे आठ डिझाईन ही इथे डिफरंट मिळतील.
जर तुम्हाला आमचा कलेक्शन पाहायचा असेल तर त्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशाप्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केले जातील. ही तर झाली व्हॉट्सॲपची गोष्ट. जर तुम्ही Telegram यूज करत असाल तर तुम्ही Telegram वरही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुम्ही आम्हाला सोशल मीडिया जसे की इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटरवरही फॉलो करू शकतात. तर मित्रांनो, नेक्स्ट सॅम्पल जे मी इथे तुम्हाला दाखवत आहे, ऑरेंज कलर जो आहे ना खूपच ब्युटिफुल असतो, म्हणजे एकदम शोभून अंगावर दिसत असतो आणि कस्टमर ह्या कलरची डिमांड मेन म्हणजे करत असतात. तो इथे प्लस पॉईंट आहे की तुम्ही हा कलर तुमच्याजवळ ठेवू शकतात. तुम्ही जर घरून बिझनेस स्टार्ट करत आहे तर अशा काही सिल्कचे प्रोडक्ट तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमचे investment sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तूंवर तुम्ही चांगली इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आता तुमच्या मनात हा प्रश्न असेल की मॅम बिझनेस तर न्यू स्टार्ट करायचा आहे पण इन्व्हेस्टमेंट कितीची करूया, कारण की तुमच्या मनात असेल की लाखोमध्ये इन्व्हेस्ट करावी लागते. नाही, तर बिझनेस घरून स्टार्ट करण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला पंधरा ते वीस हजार इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. त्यासाठी तुम्ही काय करू शकतात, पाच हजाराची जर मी तुम्हाला आकडाकीय माहिती देऊ, तुम्ही काय करू शकतात, पाच हजाराची कुर्ती ठेवू शकतात, पाच हजाराची साडी, पाच हजाराची तुम्ही किड्सवेअर ठेवा आणि पाच हजाराचे मेन्सवेअर ठेवा. तर तुमच्याजवळ एक व्हेरायटी झाली. कस्टमर जर तुमच्याजवळ येतोय तर तुमच्याजवळ व्हेरायटी असणं खूप गरजेचं आहे. तर व्हेरायटीच्या हिशोबाने तुमच्याजवळ वस्तू असतील आणि बिझनेस ग्रो करण्याचे चान्सेस तुमच्याजवळ खूप जास्त वाढून जातील. तर हे एक महत्त्वाचं पॉईंट होता. आणि ऑनलाईन तुम्ही या वस्तू ऑर्डर करू शकतात, पण तुम्हाला जर ajmera fashion surat मध्ये पर्सनली येऊन व्हिजिट करायचं आहे तर मोस्ट welcome, तुम्ही इथे या, एक वेळा तुम्ही स्वतः व्हिजिट करा. इथे कशा प्रकाराचा कपडा मिळतो, कोणकोणत्या वस्तू मिळतात ते सगळं तुम्ही एकदा चेक करा, स्वतः परचेस करा, तर तुम्हाला आयडिया येईल. इथे इथून तुम्हाला खरेदी करण्याचा एक प्लस पॉईंट असा आहे, जेव्हा इथे येतात तर तुम्हाला जो बेसिक गायडन्स असतं, म्हणजे की मनात खूप सगळे प्रश्न असतात की मॅम कस्टमर आलं तर कन्व्हिन्स कसं करायचं, वस्तू कशी विकायची, प्रोडक्ट नॉलेज जी असते म्हणजे की कपडा कोणता आहे, त्यावर काम कोणतं करण्यात आलेलं आहे, तर ह्या गोष्टी सर्व गोष्टींच्या तिथे लक्षात आमच्या इथून तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड करण्यात येते. आणि लँग्वेज बॅरियर जे असतं म्हणजे की आपण मराठी बोलतोय पण खूप सगळे कस्टमर्स असे असतात, खूप सगळे लोकं असे असतात ज्यांना मराठी, हिंदी शिवाय दुसऱ्या लँग्वेजेस येत असतात, जे बेसिक असतं ते नसतं येत. तर आमच्या इथे तुम्हाला दरेक लँग्वेजेसचे सेल्समॅन मिळतील, म्हणजे की हिंदी, इंग्लिश, तमिळ, तेलुगू, कन्नड, मलयाळम, पंजाबी, दरेक लँग्वेजचे सेल्समॅन तुम्हाला आमच्या इथे मिळतील. म्हणजे की ऑल ओव्हर भारतातून तुम्ही कुठेही राहत असतील तर पूर्ण भारताचा टेस्ट तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळत असतो.
तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ बनाना सिल्क साडीजवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.